ही आपली पाणी वाहणारी गाडी आणि पाणी वाहायचं साहित्य. दिवस मावळून गेलेला आहे. गावात दिवे लागण झालेली आहे आणि या वेळेला आपलं झाडांना पाणी देऊनसुद्धा झालेलं आहे. अंधुकसा अंधार सभोवताली पसरलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपली ही झाडं थोडंसं का होईना अमृतपान करून तृप्त झालेली नक्कीच दिसत आहेत. आणि या झाडांना पाणी पाजण्यासाठी संध्याकाळच्या टायमालाच यावं लागतं, कारण दिवसभर खूप मोठ्या प्रमाणावरती ऊन असतं, ऊन तापलेलं असतं. म्हणून दिवस मावळल्यानंतर थोडं पाणी द्यायचं काम या ठिकाणी आपण करत आहोत. हळूहळू उन्हाळा गाठीत आणलेला आहे. आता एप्रिल संपत आला, राहिलाय तो फक्त मेचा महिना. तेवढा एक महिना पार पडला म्हणजे आपला हा उन्हाळा देखील पार पडला. धन्यवाद.